नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
तो आला, त्यानं पाहिलं आणि जिंकून घेतलं सारं. सकाळी नऊ वाजलेपासून गोविंदा आला रे आला म्हणत दुपारी भर उन्हात सिने अभिनेता गोविंदा आला आणि कुरळपच्या हनुमंतासमोर लोटांगण घालून कुरळपकरांचं मन जिंकलं. निमित्त होतं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराचे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ सिनेस्टार गोविंदा यांचा वाळवा तालुक्यातील कुरळप गावात आज रोड शोचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी सिनेस्टार गोविंदा यांना पाहण्यासाठी महिला व पुरुष वर्ग सकाळी नऊ पासून वाट पाहत होते. मात्र दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान गोविंदा आपल्या कबिल्यांसह हजर झाले. यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख सत्यजित देशमुख, ज्येष्ठ नेते वारणा दूध संघाचे संचालक व्ही टी पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील, विलास जाधव, मारुती जाधवसह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गोविंदा यांचा महादेव मंदिर ते भाजप कार्यालयापर्यंत रोड शो पार पडला. या दरम्यान गोविंदा यांची गाडी कुरळप गावचे एक जागृत देवस्थान असणाऱ्या हनुमान मंदिरासमोर येताच गोविंदा यांनी श्री हनुमान मंदिरात प्रवेश करत व मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन अक्षरशः मूर्तीसमोर झोपून साष्टांग नमस्कार केला. हे पाहून गोविंदा यांच्या मनात हनुमान देवाप्रती असणारी भक्ती पाहायला मिळाली. तर गोविंदा यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रोड शोला सुरुवात केली. यावेळी एम ट्वेंटी फोर न्यूजचे संपादक दिलीप मोहिते यांनी त्यांना राजकारणाबद्दल विचारले असता, हे भक्ती भावनेचे मंदिर आहे, येथे राजकारण किंवा त्याविषयी या जागेत बोलायचे नाही असे सांगत जय हनुमान जय श्री रामांचा नारा दिला.
बोल सियावर रामचंद्र की जय, सुत हनुमान की जय.
शेवटी भाजप कार्यालयात आल्यानंतर भाजप महिला कार्यकर्त्यांनी गोविंदांचे औक्षण केले व पाच मिनिट थांबून ते पुढील कार्यक्रमाला रवाना झाले. या दरम्यान सिने अभिनेते गोविंदा हे चार तास उशीरा आले. मात्र त्यांना पाहून व त्यांची ही श्री हनुमान प्रती असणारी श्रद्धा पाहून उपस्थित नागरिक आश्चर्यचकित झाले आणि उशिरा आलेच विसरून गेले. यावेळी गोविंदा सोबत फोटो काढण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.